आई, आज गुलाबजामुन कर ना.
काय ग? पण आज तर उपवास आहे ना आता.
हा.
मग उपवासाचे गुलाबजाम करायचे?
हा.
चला, एक वाटी साखर घेतली आहे. आता आपण यामध्ये 1.5 ते 2 वाटी पाणी घालणार आहोत आणि आता हे साखर आपली पाक करणार आहोत. गॅसवर गरम करायला ठेवूया. रताळे उकडून घेतलेले आहेत. असे साल पटापटा काढून घ्यायचे, किसून घ्यायचे हे बारीक मोठ्या कशाने पण, जेणेकरून गाठी राहणार नाही त्याच्यामध्ये. पटपट किसलं जाईल मऊ. हो हो. वेलची कुटून टाकते. असं व्यवस्थित मऊ झालेलं आहे, अगदी एकही गाठ आलेली आहे. ही आहे मिल्क पावडर, थोडी थोडी यामध्ये घालायची. असं आता गोळा होतो व्यवस्थित मस्तपैकी. एक वाटी पूर्ण मिल्क पावडर आपण याला वापरलेली आहे. हे बघा, आता असा तुला देणार आहे.
मला पण कर.
गोळा होतोय की नाही आता असा. थोडंसं तूप घालूया. आता मी तुला एक गोळा देते, छान असा छोटा गोळा करते. थोडंसं तूप लावून घ्यायचं हाताला आणि असं आपण जसं नेहमी गोळा करतो गुलाबजामचा तसं करायचं आहे. मी आतमध्ये एक
म्हणून
मनुका घालते आणि छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे, शक्यतो मी छोटेच करते जरा. छान असा प्लेन गोळा करायचा आहे गुलाबजामचा. सी
हो.
दाखवा.
Thank you. गोल गोल गुलाबजाम आम्ही दोघींनी वळून घेतले आहेत. पाक आपला छान तयार आहे. थोडंसं पाणीसरच ठेवलं आहे मी, खूप आपल्याला एकतारी वगैरे करायचं नाही. असंच आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवर तळायचे आहे. बघा किती छान छान गोड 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 दिसायला लागले. येतोय की नाही कलर? असेच लो मीडियम फ्लेमवर तळायचे म्हणजे आतपर्यंत गुलाबजाम तळले जातात. मस्त असे गुलाबजाम आपले रेडी आहे.
बरं, हे खूप जास्त पण तळायचे नाही आहेत तेलामध्ये. आपण जेव्हा ते तेलातनं बाहेर काढतो त्यामध्ये अजून असं गरम पण असतो तेलाचा, त्यामुळे ते जास्त लालसर किंवा करपट होण्याची शक्यता असते.
थांब, आता मी सोडते तुला. ठेव पटापटा, ठेव
तर ओजस्वी पण आपल्याला मदत करत आहे.
ठेव.
तेल थोडंसं गरम असल्यामुळे मी असं तिला झाऱ्यावरच ठेवायला सांगितलेले आहेत गुलाबजाम.
Very
बरं, हे गुलाबजाम लगेचच तळले की आपण पाकात घालणार आहोत.
आता आपण थोडेसे घट्ट झालेले आहेत ते ह्याच्यामध्ये घालूया.
गरम गरमच गुलाबजाम लगेच पाकात घालायचे आहेत, त्यामुळे काय होतं की पाक गुलाबजाममध्ये छान असा मुरतो. आणि आता हे रताळ्याचे गुलाबजाम आहेत, त्यामुळे असे 3 ते 4 तास असं पाकामध्ये भिजवायची वगैरे गरज नाही आहे.
वाव, सुंदर दिसतंय.
हे लगेचच मुरतात. आपण एक अर्धा ते 1 तासामध्ये हे खायला घेऊ शकतो. तयार आहेत आपले उपवासाचे गुलाबजाम, जे आपण इतर वेळी देखील खाऊ शकतो, पण या श्रावण महिन्यात देखील तुम्ही हे ट्राय करून बघा.
सी खाऊन दाखवणार आहे. वा, कसं आहे ओजस्वी?
छान.
आवडलं?
हा.